माहित नाही, कुठंच चर्चेत आला नाही असे विषय सांगतो, मला माहिती आहे, कारण मी त्याचा पाठपुरावा करत होतो, कुणालाच ते माहित नाही. आपलं पंचगंगा प्रदूषणाचा विषय तुम्हाला सगळ्यांनी माहिती आहे. पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी इचलकरंजीचं केमिकलचं पाणी, प्रोसेसचं पाणी कायम तुमच्याकडे येत आहे. तुम्ही ते दंगा करता, पत्रकार मित्र सारखं ठोकता सामासनी. नंतर आम्ही सुद्धा काय कमी नाही, आम्ही सारखं मुख्यमंत्र्यांच्या मागे लागलो, हे प्रदूषण मुक्त करायला पाहिजे आम्हाला. काही झालं तर आमचं पाणी एक थेंब सुद्धा आम्ही शिरोळ तालुक्यामध्ये प्रदूषणाचं पाठवणार नाही. त्याच्यासाठी राज्य सरकारनं आम्हाला ताकद द्यायला पाहिजे. साहेबांनी मला बसा म्हटलं ना, सगळं समजावून घेतलं, काय काय विषय आहे, काय काय कागद मी नेलेली बघितली त्यांनी. आणि अण्णा म्हटले आता माझ्यावर सोडा. मला वाटलं माझ्यावर सोडा म्हणजे सोडा, आता काय प्रश्न होतोय ते. पण मुख्यमंत्री फार भारी, त्यांनी तो विषय एवढा मनात बरोबर ठेवला होता लक्षात की संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन त्यांनी हा विषय नॅशनल लेवलला प्रदूषण मुक्तीच्या मध्ये घालून इतर सगळ्या निधींना कसा निधी मिळवायचा याच्या संबंधीचा निर्णय घेतला. आणि किती लोकांना आज मला वाटत नाही इथे जमलेल्यापैकी कुणालाही हा विषय मला सोडून माहित नाही, पण पहिल्यांदा आज सांगतोय, पहिल्यांदा सांगतोय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी साडेचारशे कोटी रुपयाचा इचलकरंजीचा सी टी पी बारा एम एल डीचा, लक्ष्मी इस्टेटमध्ये तीन एम एल डीचा आणि आपल्या के के आमच्या के काय लक्ष्मी इंडस्ट्री आपल्या तार आमच्या आमदार साहेबांचं पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये तीन एम एल डी, तीन एम एल डी, तीन एम एल डी आणि बारा एम एल डी या सगळ्याचं झेड एल डी करायचा प्रस्ताव शंभर टक्के शासकीय पैशांना करायला मान्यता दिली आहे. शंभर टक्के शासकीय. अरे चार सव्वा चारशे कोटी रुपये शंभर टक्के शासकीय पैसे घालून आपला प्रदूषणाचा प्रश्न मिटवायचा संबंधीचा निर्णय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. त्यांच्या मागे आपण राहायचं की नाही? अरे जोरात बोला रे बाबांनो, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागे राहायचं की नाही?